नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक कोकणातली अशीच पारंपरिक रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे तांदुळाच्या पिठाची ताकातली उकड. ही उकड खूप मस्त लागते, अगदी झटपट होते. पूर्वी बऱ्याचदा भूक लागली की काहीतरी घरात आहे त्या साहित्यात पदार्थ बनवले जायचे, त्यातलाच हा एक असा पदार्थ आहे. आता हा खूप विस्मरणात गेलेला पदार्थ आहे. मी लहान असताना माझी आजी मला ही उकड करून द्यायची आणि मला ती प्रचंड आवडायची. तर आज मी अशीच माझ्या आजीच्या हातचीच रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे, ती म्हणजे तांदुळाच्या पिठाची ताकातली उकड. तर हीच रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आज आपण एक कोकणातील अशीच पारंपरिक रेसिपी बघणार आहोत. अतिशय प्रसिद्ध असलेली ही रेसिपी आहे, खूप मस्त लागते ही आणि अगदी झटपट होणारी आहे. ती म्हणजे तांदुळाच्या पिठाची ताकातली उकड. पूर्वी ही उकड खूप केली जायची, आतासारखे नाना तऱ्हेचे पदार्थ पूर्वी असे नसायचे, त्यामुळे भूक लागली की काहीतरी असेल त्या सानिध्यामध्ये छान खाण्याचे पदार्थ हे बनवले जायचे. तर त्यातलाच असा एक पारंपरिक पदार्थ आहे तांदुळाची उकड. ही अतिशय पौष्टिक आहे. तर त्यासाठी इथे मी एक कप तांदुळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता आपण उकड बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक बाउल घेतलाय, यामध्ये आपण घेणार आहोत एक कप तांदुळाचं पीठ. यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन कप आंबट ताक. इथे ताक हे शक्यतो आंबट असलं पाहिजे, अगदी भरपूर आंबट नाही पण हलकं आंबट असलं पाहिजे, म्हणजे उकड खूप छान होते, कारण उकड बनवण्यासाठी आंबट ताकच लागतं. हे जे आपण ताक घेणार आहोत, ज्या वाटीने आपण तांदूळाचं पीठ घेतले त्याच वाटीने आपण हे ताक घ्यायचं आहे. तर आपण इथे दोन कप हे आंबट ताक घेणार आहोत. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, कुठेही याच्या गुठळ्या राहता कामा नयेत. आपलं इथे मस्त असं पीठ व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे, कुठेही गुठळी राहिलेली नाहीये. त्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे दोन कप पाणी. पुन्हा आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. बरेच जण ही उकड बनवताना डायरेक्ट फोडणीमध्ये सुद्धा घालतात, पण काय होतं असं करताना कदाचित तांदूळाच्या पिठाच्या गुठळ्या होऊ शकतात. या गुठळ्या होऊ नयेत म्हणून मी ही अशी पद्धत दाखवलेली आहे, जी मी पद्धत वापरते. खरंच ही उकड तुम्ही नक्की ट्राय करून बघा. माझी आजी ही उकड खूप मस्त बनवायची. तर आता आपल्या इथे हे मिक्स करून झालेलं आहे. आपण आता उकड बनवायला सुरुवात करूया. आपला पॅन चांगला इथे तापलेला आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन टेबलस्पून तेल.
उकड बनवण्यासाठी थोडंसं तेल हे जास्त लागतं. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. एक टीस्पून मोहरी, एक टीस्पून जिरं. मोहरी आणि जिरं तडतडलं की मग यामध्ये आपल्याला घालायचं आहे दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या चांगल्या ठेचून घेतलेल्या. आपल्याला इथे लसूण ही ठेचून घ्यायची आहे, अशी पेस्ट नाही करायची, कारण ठेचलेल्याच लसणीची याला छान चव लागते. दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे, इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आठ ते दहा कढीपत्त्याची पानं चुरून घेतलेली. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. लसूण अशी छान खरपूस भाजली पाहिजे, म्हणजे त्याची चव ही लसूण मस्त येते. असं छान आपल्याला लसूण ही गोल्डन रंगाची करायची आहे. लसणीमुळे आपल्या या उकडीला मस्त चव येते. लसूण आपली छान अशी गोल्डन कलरची झाली आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक टीस्पून हिंग. हिंग इथे थोडा जास्त घालायचा आहे, म्हणजे चव मस्त येते. एक टीस्पून हळद. आपल्याला हे छान असं हळद परतवून घ्यायचे. आता आपली हे परतवून छान झालेलं आहे. आपल्याला आता यामध्ये हे जे तांदूळाच्या पिठाचं मिश्रण तयार केलं हे हळूहळू घालायचं आहे. आपल्याला लगेच घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ आपल्याला आत्ता लगेच घालायचं आहे, नंतर जर घातलं तर मिठाची चव नीट लागत नाही. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला ही मंद आचेवरच करायचे आणि ही अशी ढवळत राहायची, म्हणजे याच्या गुठळ्या होत नाहीत. तुम्हाला हळद नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. बरेच जणांना हळद कधी कधी आवडत नाही, तर नाही घातलं तरी चालेल. हळद न घालता सुद्धा याला छान चव येते. हळदीने फक्त रंग येतो, पण जनरली यामध्ये हळद घालतात. तर आता आपल्या इथे व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. असं याला ढवळत राहायचं आहे, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. ही उकड अगदी पातळ पण नसते आणि अगदी घट्ट पण नसते, अशी मध्यम असते. ही उकड अतिशय पौष्टिक आहे. आता आपल्याला याला एक छान अशी उकळी काढायची, म्हणजे आपली उकड ही चांगली शिजेल. आता आपल्याला एक बारीकशी याला उकळी काढून घ्यायची, म्हणजे आपली उकड ही तयार होईल. आपल्याला ही मंद आचेवरच करायची, फुल गॅस करू नका, नाहीतर खाली लागू शकते आणि याच्या गुठळ्या पण होऊ शकतात. आणि याला आंबट ताकामुळेच खूप मस्त चव येते. पण जर तुमच्याकडे ताक आंबट नसेल तर तुम्ही इथे कोकम घातलं तरीही चालेल, पण घातलं तर एकच कोकम घाला, नाहीतर खूपच आंबट होऊन जाईल. आता आपलं हळूहळू हे पीठ सुद्धा चांगलं शिजायला लागलेलं आहे, म्हणजेच आपली उकड आता व्हायला सुरुवात झाली आहे.
एक दोन मिनिटं आपल्याला अजून हे शिजवायचं आहे, म्हणजे आपली ही उकड एकदम खायला तयार होईल. आता आपण याला एक चांगली उकळी काढूया. आता आपली चांगली उकळी फुटलेली आहे. यावरती आपल्याला घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपली उकड इथे झालेली आहे. हे बघा, साधारणतः आपल्याला एवढीच ठेवायची आहे, कारण ही थोडीशी अळते नंतर. हे आपलं पीठ सुद्धा व्यवस्थित शिजलेलं आहे. उकड ही अशी एवढीच पातळ असते, ह्यापेक्षा घट्ट पण नसते आणि ह्यापेक्षा पातळही नसते, एवढीच पातळ असते. एवढी जर पातळ आपण ठेवली की ती थंड झाल्यावर थोडी अळते, त्यामुळे चा-, ठेवताना आपण एवढीच पातळ ठेवायची. तर आता आपली इथे उकड ही झालेली आहे. आता आपण गॅस हा बंद करूया आणि आपण ही उकड काढून घेऊया. आपली इथे तांदुळाच्यापिठाचीताकातलीउकड ही तयार आहे. ही उकड एक खाण्याची वेगळी पद्धत आहे, ही अशी डायरेक्ट नाही खात. तर ती पद्धत काय आहे मी तुम्हाला दाखवते. तर आता आपण ही खाताना इथे असा मध्यभागी चमच्याने असा एक खड्डा करायचा आहे, फार नाही, असा छोटासा. आणि ह्यावरती आपल्याला कच्चं तेल घालायचं आहे. कच्च्या तेलामुळे या उकडल्या उकडीला खूप मस्त चव येते. ही उकड अशी कच्च्या तेलाबरोबर खातात आणि कच्चं तेल हे शरीरासाठी अत्यंत फायदेशीर असतं. खरंच ही उकड तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त लागते ही. या चमच्याने एक दाखवते, हे बघा अशी दिसते ही उकड, खूप मस्त लागते, खूप पौष्टिक आहे हे. खरंच तुम्ही उकड नक्की ट्राय करून बघा. हा विस्मरणात गेलेला पदार्थ आहे पण खूप सुंदर आहे, अगदी भन्नाट लागतो हा. तर इथे आपली तांदुळाच्यापिठाचीताकातलीउकड ही तयार झालेली आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.